Guys आता इथे गुड्डी मावशीचे चावल वगैरे धरायला घेतलेत. ॲक्च्युली मी थोडं लेट आले तर आपल्याला ब्लॉग काही शूट करायला भेटला नाही. आता जेवढा आहे तेवढा आपण काढूया. आता इथे मावशी हवी जात्यावर बसल्यात. ए जाताच बोलतात ना मावशी. ही नवरदेव,
अरे कहना क्या चाहते हो?
नवरी नवरी. अरे ब्लॉग मध्ये यायसाठी हे ब्लॉगर. Yes yes. मग तुझं कधी आहे? अरे आताच कर ना. मावशी तुम्ही सांगितलं पण नाही तुम्ही आले ते. तुम्ही डायरेक्ट आले आम्हाला सोडून.
अरे बाबा तू झोपलेला, तुला अंगाई गाणं बोलला.
<laughs> का काय हा व्हिडिओ घेतले ना मी. चला आता थोडेसे आपण शॉर्ट्स वगैरे काढू आणि तुम्हाला या ब्लॉगमध्ये ॲक्च्युली मी हल्दीचा पण याच्यामध्ये कंटिन्यू करणार आहे, सो बघायला विसरू नका. रसिका मावशी फिल्टर लावायला सांगले का नाही यावी? हा तू पण तू पण तू बी खराच आवऱ्या गोऱ्या असून बी फिल्टर लावतात काय ऐका नाही. काय आता मम्मी आणि मावशी सुद्धा बसले जात्यावर आणि आता इथे आपण गाणे प्ले करूया.
जात्याव चाऊल दलाला बोलवा सोयरे गावनची गावनची. जात्याव चाऊल दलाला बोलवा सोयरे गावनची. जात्याव चाऊल दलाला बोलवा सोयरे गावनची. आज यावर पगावान हलद जागृती नवरीची. आज यावर पगावान हलद जागृती नवरीची. जात्याव चाऊल दलाला बोलवा सोयरे गावनची. जात्याव चाऊल दलाला बोलवा सोयरे गावनची.
नको हुंडा पाणी मला नको घोडा गाडी, नको तुझी गाडी, तुझ्या प्रेमाची मला गोडी. माझ्या प्रेमाची पारख जुली तुला होईल लवकर. माझ्या प्रेमाची पारख जुली तुला होईल लवकर. जुली गो जाईन मी मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजिला आणि
फिरवशील उद्या मला सोडून देशील.
नको हुंडा पाणी मला नको घोडा गाडी, नको तुझी बारी, तुझ्या प्रेमाची मला गोडी.
गाईस तिथं बघा कसं जेवायला भीड चालू आहे, भीड भीड लागली पूर्ण जेवायला. एवढे खादर बकरे बसले तिथे. बाबा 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 काय करणार. आणि इथे पण आता जेवायला घेतले आपण. ऐ ऐ चावला ना नव्हती तू ना आले डायरेक्ट जेवायला. हा चाव
सगळे खाले.
काय सर्व खाले?
हाँ खाले खाले. ये वो भी खाया, ए दादा वो भी खाया. हाँ बहुत खाया.
चला गाईज आता आपण जेवण वगैरे घेऊया. आता करण येतो इथे, मग आपण पण जाऊया घ्यायला. Good morning guys, welcome to new vlog. तर वापस आपण नवीन व्लॉग सोबत आलेलो आहोत आणि आता आपण आहेत मामाच्याकडे आणि आपल्या मावशीचा दुसरा दिवस आहे हळदीचा वगैरे. तर आज मावशीच्या आज हळद आहे, तर आपण तिकडे चाललोय. आता तर खूपच लेट झालं, आता वाजले साडेबारा दुपारचे आणि मी आता चाललोय तिकडे. प्रोग्राम कधीच चालू झाले, चला आता जातो. आणि यावेळी अंगोलीला गेलेत काऊ वगैरे, तर त्यावेळी नंतर येतील. आता आपण इथे स्कूटी वगैरे घेऊन जाऊया आपण. चला जातो वगैरे, मग तुम्हाला तिकडे जाऊन भेटतो. चला आता इकडे हल्दीचा म्हणजे दुपारचा प्रोग्राम चालू आहे. आता त्यावेळी व्हिडिओ वगैरे शूट करते, माझा आवाज येतोय का नाही तुमच्यापर्यंत माहीत नाही. इथे जाम जोरान डीजे विजे लावलाय. आता इकडे फोटोशूट वगैरे चालू आहे मावशी यांचा. इथे cameraman always focused on girl. केलं कौर.
काय आता आपल्याला हळदीत माखोला वगैरे आहे. आता आपले फोटो वगैरे सुद्धा काढलेत आपण आणि संध्याकाळीच तर खूपच धमाल होणार आहे. तर या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आता चला जरा चंदामावशीला सोडायला चाललो आम्ही. आता फोर व्हीलर आणायला गेले विरोध आता, मग आपण जाऊया डायरेक्ट. आता इथे सगळी जण जेवायला बसल्यान आणि इथं कूलर आहे म्हणून बसल्या आम्ही सगळी जण. याने नाही घेतला, याचा उपास हा. आणि आम्ही इथं जेवायला बसलो, याचा शुक्रवार उपास असतं. काय आता आपलं जेवण वगैरे सर्व काही झालंय आणि आता आपण निघालोय घरी वगैरे जायला. आता इथे सगळी जण निघाली घरी, त्यावेळी चालली मावशीकडं का. चला आता थोड्या वेळात भेटूया आपण संध्याकाळी, पण हा ब्लॉग कंटिन्यू होणार आहे, सो बघायला विसरू का. तुला काला दाखवू हा बघतो कशी. काय आता संध्याकाळी वगैरे जर झाले, आता आपली तयारी सुद्धा झाली आणि इथे बाजूला भजन चालू आहे, तर आपण नंतरच भेटूया डायरेक्ट तिकडे गेल्यावरती. आता आपण तयारी वगैरे करून रेडी आहेत, आपण स्कूटी वगैरे घेऊन चाललोय. चला जाऊया, मग तुम्हाला भेटू तिकडे डायरेक्ट. इकडे आलत चालू आहे आणि इथे आता स्टॉक घ्यायला आले विरोध आता त्यांच्या भाऊजीला वगैरे, म्हणजे आपला पण भाऊजीच. आता इथं बघू बघ घेतं स्टॉक, मग तुम्हाला भेटूया डायरेक्ट. आता आपण रेडी वगैरे झालोय आणि आता चाललोय हळदीत वगैरे एन्जॉय वगैरे करायला. आणि आता इकडनं एंट्रन्स वगैरे आहे, चला आता आतमध्ये वगैरे जाऊया. इकडे सगळ्यांना रेडी वगैरे झालेले आहेत मस्त पैकी, इथे सुंदर आहे, सगळे रेडी झालेत. आणि इकडे बघू शकता पूर्ण पब्लिक आपली पूर्ण सगळे आज तर हळदीला जल्लोष केले. आणि या साईडला जेवायला वगैरे आहे. आता मला माहित नाही माझा आवाज येतोय का नाही तुमच्यापर्यंत. आणि त्या साईडला ऑर्केस्ट्रा वगैरे चालू आहे, तर एन्जॉय करा आजचा मस्त आपली हळदी समारंभ.
तुझे मी जत्रेला माझे गाव देवी आईचे देवीचे पाड्याला, माझे गाव देवी आईचे देवीचे पाड्याला.
माझे गाव देवी आईचे देवीचे पाड्याला. विसाची पारू नेसली गो नेसली कोणा बसारा, सुमीची रोशना नेसली गो नेसली कोणा बसारा. चौकल गो बदराला गो पारू दर्याचे पूजेला, चौकल गो बदराला गो पारू दर्याचे पूजेला. चौकल गो बदराला गो पारू दर्याचे पूजेला, चौकल गो बदराला गो पारू दर्याचे पूजेला. जयेश पाटील सोनार पाड्याचा बिंदोर झगडेवाला, जयेश पाटील सोनार पाड्याचा बिंदोर झगडेवाला. जयेश पाटील सोन्या बैलवाला पन्नास पन्नास नंबरवाला, जयेश पाटील सोन्या बैलवाला पन्नास पन्नास नंबर.
जाईल तिथल्या आट्यावा आमच्या मथुरची हाय हवा, पल्लवी ताई करते दावान बिंदास लाखात बक्षीस लावा, पल्लवी ताई करते दावान बिंदास लाखात बक्षीस लावा.
पल्लवी ताई करते दावान बिंदास लाखात बक्षीस लावा, पल्लवी ताई करते दावान बिंदास लाखात बक्षीस लावा.
आई बाबा तुझे कोणाला, आई बाबा तुझे कोणाला.
बाहेर सोडून चालली सासरी नांदाला, रोशनाताईच्या लग्नाला तुम्ही सगळ्यांनी ये वाटा.
ताईच्या लग्नाला तुम्ही सगळ्यांनी ये वाटा.
तुम्ही सगळ्यांनी येवाचा आणि हळदीला नाचावचा.
यो राजा बैल डोंबिवली वाला नावले गाजला, यो राजा बैल
आला लाडाचा यो जावई बापू, आला लाडाचा यो जावई बापू. जावई बापू, जावई बापू व्हेजिटेरियन आहे. अरे तू द्या कापू का वांगा कापू, तू द्या कापू का वांगा, वांगा कापू, तू द्या कापू का वांगा, तू द्या कापू का वांगा कापू, तू द्या कापू का वांगा, तू द्या कापू का वांगा कापू, तू द्या कापू का वांगा, तू द्या कापू का वांगा कापू, तू द्या कापू का वांगा, तू द्या कापू का वांगा कापू, तू द्या कापू का वांगा, तू द्या कापू का वांगा कापू, तू द्या कापू. तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. तेरे जैसा यार. तुला पाहिजे होती गाडी हिराबा, तुला पाहिजे होती गाडी, गाडी मी घेऊन दिली ना जाऊद्या काय हाय तुझे मनात.
गेली गाडी गौऱ्या तुझी कला कोणी, गौऱ्या तुझी कला कोणी.
अरे आहे नवरी आहे. ए गिना चिऊ पल्लवी डायरेक्ट मरते.
जावई बापू. दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. अगं तुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, हे तुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. हे कालूबाईचं वार माझ्या भरले अंगात, कालूबाईचं वार माझ्या भरले अंगात,
कालूबाईचं वार माझ्या भरले अंगात,
अगं तुटला माझा पदर भरले अंगात, एक विराईचं वार माझ्या भरले अंगात,
एक विराईचं वार माझ्या भरले अंगात, एक विराईचं वार माझ्या भरले अंगात.
आता मोक्याशी नाकामध्ये गे अंबा, सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये,
सवारी भवानी चौकामध्ये.
यो प्रतीक दादा मलंगडवाला, रायगड ठाण्यात फेमस झाला. यो प्रतीक दादा मलंगडवाला, रायगड ठाण्यात फेमस झाला.
यो प्रतीक दादा मलंगडवाला, रायगड ठाण्यात फेमस झाला. यो प्रतीक दादा मलंगडवाला, रायगड ठाण्यात फेमस झाला.
अरे कल्याण शहराने ज्याचे नावाचा चालतैर बोल बाला, कल्याण शहराने ज्याचे नावाचा चालतैर बोल बाला.
अरे प्रतीक दादा आला रे आपला, प्रतीक दादा आला, शक्ती दादा आला रे आपला, शक्ती दादा आला.
प्रतीक दादा आला रे आपला, प्रतीक दादा आला, शक्ती दादा आला रे आपला, शक्ती दादा आला.
अरे निरंजन दादा मनाने लय दिलदार, दोस्ती यारीची आवड त्याला फार.
सायराज झोपला, सायराज झोपले. चल कुठे गेलो? काय आता तीन वाजल्यात आणि आम्ही आता चाललोय. सर्व हल्दीचा समारंभ झालाय आणि आता इकडे गाड्या येतात मावश्यांच्या. आता आपण चाललोय मामाकडे वगैरे. चला जाऊया आणि झोपतो मस्तपैकी. आपल्यासोबत काऊ काय आपला आऊ, करण आणि मी आहे. तवी येत आहेत मस्त हळूहळू. अरे नको, पडायचं का तुला? आता चला जातो वगैरे आणि मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट.
ए थांब थांब.